सर्वांचं सहर्ष स्वागत. एक लेटेस्ट अपडेट आहे. आपली जी नीटची एक्झाम आहे 2025 ला होणारी, तर या संबंधी NTA न एक लेटेस्ट नोटीस जी आहे ती पब्लिश केलेली आहे. बघा, हे जे आहे तर हे NTA चे लेटेस्ट अपडेट आहे आणि आपले जे ऍप्लिकेशन फॉर्म आहेत तर त्याची ही डेट या ठिकाणी नोटीसची डेट देण्यात आलेली आहे आणि आता तुम्ही सर्वांनी तयारीला लागायला पाहिजे. आपण ही जी नोटीस आहे तर ही नोटीस सविस्तर बघूया. ही नोटीस मी अगोदर डाउनलोड करून घेतलेली होतीच, तर त्यामुळं ही अगोदर डाउनलोड असल्यामुळं मला हे ऑप्शन आलं. आता ही नोटीस आपण ग्रुपला सुद्धा शेअर करूया आणि सोबतच आपण या नोटीसमध्ये अजून काय काय दिलेलं आहे तर ते सुद्धा बघूया. बघा, जर समजा आपण या नोटीसला जर का सविस्तर जर विचारात घेतलं तर या आणि या नोटीसमध्ये जर आपण व्यवस्थित जर का विचार केला, online submission of application form आणि यामध्ये देण्यात आलेलं आहे 7 फेब्रुवारी 2025 ते 7 मार्च 2025 आणि 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही वेळ राहील. थोडक्यात आपला जी लास्ट डेट देण्यात आलेली आहे मित्रांनो, तर ती आहे 7 मार्च 2025 ची. ओके, आणि यामध्ये फीज बद्दल थोडक्यात माहिती देण्यात आलेली आहे की जनरल कॅटेगरीसाठी 1700 रुपये फीज राहील. EWS OBC मध्ये असाल सेंट्रल लिस्टमध्ये तर 1600 रुपये फीज राहील. त्यानंतर SC, ST, PWD यामध्ये जर असाल तुम्ही थर्ड जेंडरमध्ये तर 1000 रुपये फीज राहील आणि आउटसाइड साइड इंडिया जर असाल तर 9500 रुपये फीज तुम्हाला लागेल. आता या व्यतिरिक्त ज्यावेळेस आपण फॉर्म भरत असतो तर या GST हा वेगळा आकारला जातो. ओके, तर त्यामुळं हे जे आहे तर हे सविस्तर जे PDF आहे तर हे आपण ग्रुपवर सुद्धा शेअर करूया. नक्की याला तुम्ही एकदा रीड करून घ्याल. आज आपण थांबूया. Okay, bye.